बातमी आहे रत्नागिरीमधून. रत्नागिरीमधील दापोली जामगे येथील रस्ता खचलेला आहे. दोन्ही बाजूंकडून वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. रत्नागिरीतील दापोली जामगे रस्ता खचला आहे, त्यामुळे वाहतूक बंद करण्यात आली. दोन्ही बाजूंकडील वाहतूक ही बंद करण्यात आलेली आहे. रत्नागिरीतील दापोली जामगे रस्ता खचला आहे, त्यामुळे वाहतूक बंद ठेवण्यात आलेली आहे. रस्ता खचल्याने याचा परिणाम वाहतुकीवरती होताना पाहायला मिळतोय. दोन्ही बाजूकडील वाहतूक ही बंद करण्यात आलेली आहे. अपघात टाळण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न प्रशासनाकडून केले जात आहेत, मात्र रस्ता खचल्याने या ठिकाणी प्रवासी हे आता त्रस्त झालेले आहेत. दोन्ही बाजूकडून ही आता वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. आपले प्रतिनिधी राजेश जाधव आपल्यासोबत जोडलेले आहेत. राजेश, काय अधिकची माहिती?
अनिल बरोबर आहे. दापोली खेडला जोडणारा हा जो मार्ग आहे तो खचलेल्याने मुळात जो मेन राज्य महामार्ग आहे मुंबईला जाणारा त्याला जोडलेला रस्ता आहे आणि जो जामगे परिसर आहे तो डोंगराळ परिसर आहे आणि वरून येणारं जे पाणी आहे ते डायरेक्ट रस्त्याच्या कडेने वाहतं, त्यामुळे हा रस्ता खचलेला, जवळजवळ दीडशे मीटर हा रस्ता खचलेला आहे. त्यामुळे हा पुढील अनिश्चित काळासाठी हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. पर्यायी मार्ग याला असल्यामुळे कुठल्या प्रकारची वाहतूक बंद होणार नाही. मात्र धोका पुढे वाढलेला आहे, कारण पाऊस आज जरी पावसाने उसंत घेतली असली तरी मागील तीन चार दिवस पाऊस हा मुसळधार पडत आहे, त्यामुळे कुठेतरी या रस्त्याला धोका निर्माण झाला होता. त्यामुळे प्रशासनाने त्याची खबरदारी घेतलेली होती. मात्र आज तो रस्ता पूर्णपणे खचलेला आहे. जवळ दीडशे मीटर खचल्यामुळे कुठेतरी धोका निर्माण झाला. जवळच वस्ती आहे, त्याची काळजी घेता प्रशासनानेही सतर्कतेचा इशारा दिलेला आहे की कुठल्या प्रकारची तिकडे वाहतूक होता कामा नये, कारण कुठले वाहन गेलं तर कदाचित
राजेश, त्यासाठी काही पर्यायी मार्ग देण्यात आलेला आहे का?
हा त्याला पर्यायी मार्ग आहे. जामग्याला जोडणारा जो खेडचा रस्ता आहे तो त्याला पर्यायी मार्ग दिलेला आहे. त्यामुळे वाहतूक कुठल्या प्रकारची बंद नाही आहे. दापोली जामगे परिसरात झाले या अतिवृष्टी जो भाग आहे तो डोंगराळ भाग आहे आणि त्यामुळे कुठेतरी ही सतर्कता म्हणून मृद जलसंधारण आणि पीडब्ल्यूडी यांच्या मार्फत या रस्त्याचं काम आता चालू होणार आहे.
हम्म
मात्र पुढील अनिश्चित काळासाठी हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे असं पीडब्ल्यूडी किंवा मग प्रशासनाकडून कळवण्यात आलेलं आहे.
हम्म धन्यवाद राजेश आपण दिलेल्या माहितीसाठी.